आज ना मी अशी खूपच सोपी रेसिपी करणार आहे, एकदम सात ते आठ मिनिटात तयार होते अशी रेसिपी करणार आहे आणि आमच्या इकडेही ह्याच पद्धतीने केली जाते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. इथे मी सात आठ मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या खूपच तिखट आहेत. तर आता ही रेसिपी थोडी झणझणीतच छान लागते, पण थोडंसं मिरच्याचं मिरच्या जास्तच घ्या म्हणजे छान होईल ही रेसिपी. तर इथे मी सात आठ मिरच्या घेतल्या आहेत आणि आता हे साईडला ठेवूया आणि आता आपण वांगे घेऊया. वांग्याची भाजी वगैरे काही करत नाही किंवा भरली वांगी सुद्धा करत नाहीये. तर बघा तुम्ही म्हणजे मी कोणती रेसिपी करते ते. तर वांगी आपल्याला असे मधातून कट करायचे आहेत आणि वांगी ना कधी पण बघूनच कट करायची, कारण बऱ्याचदा ना वांगी ना किडकी निघतात, आतून खूपच खराब असतात, म्हणून कधी पण बघून घ्या आणि मगच वापरा. ती सगळी वांगी आपल्याला अशीच कट करून घ्यायची आहेत. बघू शकता या पद्धतीनेच करायचे आहेत. आता ही वांगी बघू शकता खराब निघाली आहे, किडकी निघाली आहे, त्याच्यामध्ये आळ्या वगैरे असतात, तर अशी वांगी नका वापरू, म्हणून तुम्ही कधी पण कापूनच घ्या. आता दोनच वांगी उरली आहेत, दोन वांगी खराब निघली आहेत. ती वांगी आणि मिरच्या आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहेत दोन तीन वेळेस. बघू शकता आता ही वांगी धुवून झालेली आहेत, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे आणि हे आपल्याला दहा मिनिटासाठी शिजू द्यायचं आहे. गॅसवर ठेवायचं आहे आणि झाकून ठेवायचं, म्हणजे वांगी आपली पटकन शिजतात. तर इथं बघू शकता मी थोडंसं लसूण घेतला आहे. लसूण या पद्धतीने सोलायचा म्हणजे पटकन सोलला जातो आणि खरंच म्हणजे टरफाला खूप पटकन निघतात त्याचे. चाकून जर आपण सोलत बसलो ना, नखाने म्हणजे हाताने सोलायचं म्हणलं तर खूप वेळ जातो, म्हणून चाकूने सोलायचं फटाफट तयार होतो. आता इथे लसूण घेतला आहे, मी लसूण वाटून घेत आहे. माझ्याकडे खलबत्ता वगैरे काही नाहीये, तर मग मी असंच ठेचून घेत आहे, बघू शकता. तर इथे आपल्याला एक कांदा पण लागणार आहे, मीडियम साईजचाच कांदा लागणार आहे, जास्त मोठा किंवा जास्त छोटा पण नका घेऊ. आता एक अर्धाच कांदा वापरत आहे कारण थोडासा मोठाच कांदा होता माझ्याकडे, तर अर्धा कांदा कापून घेतला आहे. आता वांगी आपले बघूया शिजलेत का नाहीत ते. वांगी पण मस्त आपले शिजलेले आहेत, बघू शकता. आता गॅस बंद करूया आणि वांगी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात आणि Pratibha kitchenला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. तर बघू शकता हे पाणी पण आपल्याला फेकून द्यायचं आहे, हे पाणी वापरायचं नाहीये आपल्याला. तर बघू शकता हे वांगी आपल्याला छान मॅश करून घ्यायचे आहेत या पद्धतीनं. माझ्या व्हिडिओला तुम्ही काही लाईक करत नाहीत काही नाहीत, लाईक करत जा आणि फॉलो पण करा. ठीक आहे, बघू शकता हे आपले मॅश करून झालेलं आहे. जास्त बारीक मॅश करायचं नाही, असंच ठेवायचं आहे. तिथे मी खूप कमी तेल वापरत आहे, खूप कमी तेलामध्ये ही रेसिपी तयार होते. तेल छान कडकडीत गरम झाल्यावर याच्यामध्ये थोडंसं लसूण टाकायचं आहे, ठेचलेला लसूण. पहिल्यांदा लसणाचीच फोडणी द्यायची आणि मग कांदा वापरायचा आहे. याच्यामध्ये जिरं किंवा हळद वगैरे काही टाकायचं नाहीये. तर आमच्याकडे ह्याच पद्धतीने केले जाते. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कांदा पण टाकला आहे, आता कांदा पण थोडं छान फ्राय होऊ देऊया आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं आहे.
तुम्ही कोणत्याही कढई कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये नाही तर तव्यावर सुद्धा करू शकता. तव्यावर पण केल्यावर खूप छान होते. याच्यात मी थोडंसं मीठ टाकलं आहे. माझ्याकडे मातीचं भांडं होतं म्हणून मी मातीच्या भांड्यात करत आहे. तुम्ही कशावर सुद्धा करू शकता. आता ही आपली मिरची आणि वांगे छान शिजले होते ना, ते मॅश केलेले हे या फोडणीमध्ये टाकायचे आहेत आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे भाकरीसोबतच छान लागते, चपाती किंवा भातासोबत छान लागत नाही. हे भाकरीसोबतच खायचं असते, खूप मस्त लागते. आणि लसणाचीच फोडणी द्यायची द्यायची आहे. याच्यात कोणतेही मसाले वगैरे टाकत नाहीत. बघू शकता, एकदम सिंपल रेसिपी आहे. आमच्या इकडे याला वांग्याचं भरीत म्हणतात आणि याच पद्धतीने केलं जाते, कारण आम्ही वांगे भाजून वगैरे करत नाही. बघू शकता, खूप मस्त झालेलं आहे. वरून कोथिंबीर टाकली आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता गॅस पण बंद केला आहे. पुन्हा वाफेवर आपल्याला गॅस बंद करून पाच मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटं झालेलं आहे. आपलं वांग्याचं भरीत पण तयार आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.